हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला कच्ची कोबूची भाजी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी बघा, हे कोबू अशी चिरून घ्यावी लागते, तिरकस तिरकस आणि लांब लांब. अशी लांब चिरावी लागते बरं का पूर्ण, त्याला पण टेस्ट असते. चौकोनी आणि लांब चिरल्यावर, चौकोनी चिरल्यावर वेगळी लागते आणि लांब चिरल्यावर वेगळी लागते. आता बघा, हे आता इथं मी फोडणी घेतलेली आहे ह्याची. हो का, जास्त तेल टाकायचं नाही, थोडं धने जिरे पावडर टाकायचा, थोडी हळद टाकायची, मिरची थोडी टाकायची, हिरवी आहे म्हणून. हे काळा मसाला थोडा टाकायचा आणि ह्याच्यामध्ये मीठ थोडं टाकायचं. पाणी सुटू द्यायचं नाही. पाणी सुटायच्या अगोदर पटदिशी ह्याच्यामध्ये टाकलं आणि गॅस चालू केला की पटदिशी काढायचं बरं. आता हे सगळं मिक्स करते मी. गॅस बंद आहे, जळतंय की मसाला गॅस चालू ठेवल्यावर, म्हणून ते मसाले जळालेले करपलेले चांगले लागत नाही. आता ह्याच्यामध्ये मी कोबू टाकते. ह्याला शेंगदाण्याचं कूट वगैरे काही टाकायचं नाही. ह्याच्यावर कोथिंबीर आणि सांबर मसाला टाकायचा ह्याला थोडा. आता हे काही मिक्स करून घ्यायचं चांगलं, छान लागते बरं का. आणि आणि कॅल्शियम वाढतंय, डोळ्याचं आरोग्य चांगलं राहतंय. कच्ची कोबू खायची बा शिजलेल्या कोबूपेक्षा. पत्ता कोबू बरं का, फुलकोबू नाही. आता हो का, एखादा मोठा पण आलाय बरं का ह्याच्यामध्ये, चिरून ठेवलं ना गडबड खाई. आता हो का बघा, ह्याला पाणी पण नाही ना सुटलं. बघा तुम्ही बघितलं का, थोडं चालू करायचं आता इंडक्शन. आणि याच्यावर थोडा सांबर मसाला टाकायचा, थोडासा टाकायचा, जास्त नाही. माझी भाजी थोडी आहे ना, मी थोडा टाकते. तुम्ही जास्त भाजी केली तर जास्त टाका, टेस्टसाठी टाकायचं आहे. का तर मी काळा मसाला टाकला. झाला आता हे भाजी होऊन झाली बरं का. ह्याला कोट आता हे बघा, ह्याच्यामध्ये लिंबू टाकले, थोडी पिठी साखर लिंबू आणि कोथिंबीर असं टाकायचं आणि सर्व करायचं बरं का. ह्याला शिजवायचं नाही, ह्याला जास्त शिजवलं तर पाणी सुटत असते, पाणी सुटलं की ते चांगलं लागत नाही. पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भातामध्ये मिक्स करून तुम्ही कसं पण खाऊ शकता बरं. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये थोडं शेंगदाण्याचं कूट टाका, आणि नाही पाहिजे असेल तर टाकू नका, मी टाकणार नाही. लिंबू आणि पिठी साखर थोडी थोडी चवीपुरती टाकायची बरं का, जास्त टाकायचं नाही, जास्त गोड पण करायचं नाही, जास्त आंबट पण करायचं नाही.
माझी जर ही कोशिंबीरीसारखी कच्ची कोबूची भाजी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही कच्ची कोथी कोबूच्या कोबूची भाजी कोशिंबीर कशी वाटली. शेअर करा. धन्यवाद.